आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पिसाळलेल्या कुत्र्याला फार दगड मारायची नसतात. पिसाळलेल्या कुत्र्याला फार दगड मारायची नसतात.
साहेब, उद्या ठाकरे बंधूंचा मेळावा त्या ठिकाणी आहे. खूप जोरदार तयारी देखील त्यांनी केलेली आहे. कसं तर एकीकडं हा जी आर रद्द केलाय, मात्र दुसरीकडे आनंदोत्सव म्हणून त्यांनी हा मेळावा घेतला.
नाही, ठीक आहे. याच्याबद्दल मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. आणि एका कुटुंबातले दोन भाऊ जर एकत्र असतील तर सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि उद्याचा जो मेळावा आहे त्यालाही सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि त्यामुळं राजकारणामध्ये काय बदल होतील, काय परिणाम होतील हे निवडणुकीत जनता ठरवेल.
खरं तर दोन भाऊ एकत्र येऊ नयेत म्हणून तो जी आर काढला अशी देखील अनेकांकडून टीका झाली. संजय राऊत.
नाही, फडणवीस साहेब म्हणाले की दोन भाऊ एकत्र यावेत म्हणून जी जी आर काढतो.
हाकेंनी पुन्हा एकदा अजितदादांवरती टीका केलेली आहे.
खरं तर
हाके खूप खालच्या थराला जाऊन टीका केलेली आहे.
Laxman Hake.
यापूर्वी देखील अशाच पद्धतीनं झाली होती.
संताप व्यक्त होतो.
या हाकेच्या विरोधी आपले अमोल मिटकरी आमचे प्रवक्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. पिसाळलेल्या कुत्र्याला फार दगड मारायची नसतात.
खरं तर एकीकडं ठाकरे बंधू एकत्र येतील अशी आता सगळीकडे चर्चा आहे, दुसरीकडं दोन राष्ट्रवादी देखील एकत्र यावीत आणि त्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावेत अशी देखील प्रतिक्रिया
आमच्या चर्चा हे बघा, अनेक वेळा प्रसारमाध्यमामध्ये चर्चा सुरू होतात. आता ज्या पद्धतीनं ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशा सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, तसंच सगळ्या पवारांनी एकत्र यावं अशा शुभेच्छा सगळ्यांनी दिलेल्या आहेत.
याबद्दल पवार साहेबांनी देखील कोल्हापुरात आल्यानंतर.
वक्तव्य केलं होतं.